हे बघा, आपण आता जे आलेलो आहेत, आपण कृषी कार्यालयामध्ये आलेलो होतो. अक्षरशः आता अकरा वाजलेले आहेत. आज मितीला इथं फक्त एक कर्मचारी उपस्थित होता आणि दुसरा पण कर्मचारी आहे तो आता आलेला आहे. जरा टेबल बघू दे जरा थोडंसं. इथं शेतकरी सकाळी नऊ वाजल्यापासून फिरतात. एकतर जे कार्यालय आहे ते कार्यालय जवळपास केज शहरापासून दीड दोन किलोमीटर अंतरावर आहे आणि इथं कुठलाही कर्मचारी उपस्थित नाही आणि ही सगळी परिस्थिती पाहता पाहता लोकांची हेळसांड केली जाते. अशा परिस्थितीमध्ये अशा कामचुकार अधिकाऱ्यावर आम्ही कारवाई करण्याची आपण मागणी करत आहोत. हे बघा तुम्ही, आता इथं हे तांत्रिक शाखा विभाग आहे, इथं कृषी अधिकारी विभाग आहे, इथं रोजगार रोहे शाखा आहे, इथं कृषी तालुका कृषी अधिकाऱ्याची कॅबिन आहे. या कॅबिनमध्ये कृषी अधिकारी पण उपस्थित नाहीत. आपण समजू शकतो एखाद्या वेळेस कृषी अधिकारी कुठे व्हिजिटला गेले असतील किंवा कुठं कामानिमित्त असतील, मात्र ह्या ऑफिसमधले कर्मचारी सुद्धा इथं उपस्थित नाहीत. खरं तरी प्रशासनाला मी सांगू इच्छितो की अशा कामचुकार अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करावी आपण, हे माझी त्यांना विनंती आहे. कधी आलो आणि आता किती वाजलेले आहेत आणि कशासाठी आलो, तुमचं काय काम आहे आता?
आमचं पाईपलाईनचे कागदपत्रे देण्यासाठी आलता, तर ते साहेब नाही तिथं कोणते. मग ते फोन केला तर ती म्हणले अं, इथं कांबळे साहेबाकडे द्या म्हणले.
आहेत का कांबळे साहेब? दिसतात का तुम्हाला इथं?
नाही तर इथं इथं नाही तर कांबळे साहेब.
कांबळे साहेब कोण आहेत तुमचे? कृषी सहाय्यक आहेत का कोण आहेत?
नाही, कृषी साहेब नाही तर दुसरे तर नांदे साहेब.
बरं, कांबळे साहेबाकडे तुमचं काम आहे. आता इथं अकरा वाजले.
अं, नाही, ते कस कसपटे साहेब म्हणले कांबळे साहेबाकडे द्या. मग एक ते चार दिवस झाले.
बरं, किती दिवस झाले चक्रा मारता तुम्ही? चार दिवस झाले.
मग ते खाली गेलतो, खाली ऑफिस बी माहिती नव्हतं, इकडं झालं म्हणून आम्हाला. ऑफिस
बरं, मग तुम्हाला ऑफिस होतं, इकडं आलं ह्याचे मतलब तुम्हाला बी माहिती नाही.
माहिती नव्हतं. हां,
हीच अशीच परिस्थिती रोज इथं. मी आज अनावधानानं बीडला जात असताना कार्यालयाला व्हिजिट केली आणि कार्यालयाला व्हिजिट केलेली असताना ही सगळा प्रकार आज समोर आलेला आहे.
मग आता म्हणले त्यांना दे.
म्हणून आज आपल्या सर्वांसमोर व्हिडिओ करावा म्हणलं, जी सत्य परिस्थिती आपल्यासमोर सगळ्यांसमोर आली पाहिजे.